चला तर बऱ्याच जणांना सवय असते रात्रीचं जेवण झालं की बाहेर मस्त फिरत जायचं आणि गाडीवरचं काहीतरी मस्त असं थंड आईस्क्रीम म्हणा, कुल्फी म्हणा, काहीतरी थंड थंड प्यायचं आणि त्यामध्ये टॉपवर असतो तो बदाम मिल्कशेक. तर अगदी गाडीवर मिळतो तसाच क्रीमी असा बदाम मिल्कशेक आपण आज घरीच बनवूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला काही पंधरा ते वीस बदाम असे पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहे. हे मी चार ते पाच तास आधी पाण्यामध्ये भिजत घातले होते. त्यानंतर आपल्याला त्याच्यावरची साल काढून घ्यायची आहे. तर इथे अशा प्रकारे आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून घ्यायचे आहेत. सोबतच त्यामध्ये घालायचं आहे थोडंसं दूध आणि हे मिक्सरला आपल्याला एक वेळा छान याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर साधारण एक मिनिट आपल्याला छान हे मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. आता इथं बघू शकाल छान अशी बारीक मी याची पेस्ट बनवून घेतली आहे. त्यानंतर इथं एका पॅनमध्ये मी गॅसवर दूध तापायला ठेवलं होतं. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे. दूध आपल्याला छान दोन तीन मिनिट तापवून घ्यायचं आहे. जास्त आटवायचं नाही आहे, फक्त दोन तीन मिनिट याला गरम करून घ्यायचं आहे. आता इथं आपलं दूध छान गरम झालेलं आहे. आता आपण जी बदामची पेस्ट बनवली होती ती यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. सगळी पेस्ट यामध्ये घालून छान एक वेळा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे व्यवस्थित एक मिनिटभर हे छान यामध्ये मिक्स करायचं. सोबतच आपल्याला त्यामध्ये घालायची आहे विलायची पावडर, याने खूप छान फ्लेवर येतो. सोबतच घालायचे आहे काही बदामाचे आपल्याला इथं काप घालायचे आहे आणि हे सर्व एक वेळा छान मिक्स करून घेऊ. सोबतच घालायचे आहे काही केसरच्या काड्या. ह्या घालणं संपूर्ण ऑप्शनल आहे, पण घातल्याने याचा पण खूप छान असा फ्लेवर येतो. एक वेळा यामध्ये छान मिक्स करून घेऊ. त्यानंतर घालायची आहे चवीपुरती साखर. इथे साधारण मी चार ते पाच चमचे साखर घातली आहे. ही छान यामध्ये मिक्स करून घेऊ. तर इथे छान आता आपल्याला एक दोन मिनिट हे आपल्याला यामध्ये साखर विरघळून घ्यायची आहे. आता साखर मेल्ट होतीये तोवर इथे मी एका वाटीमध्ये दोन चमचे व्हॅनिला फ्लेवर कस्टर्ड पावडर घेतेय. यामध्ये आपल्याला थोडंसं दूध घालायचं आहे आणि छान ही पावडर आपल्याला दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला व्हॅनिला फ्लेवर कस्टर्ड पावडरचाच वापर करायचा आहे. आता यामध्ये थोडंसं दूध घालून छान एक वेळा पावडर यामध्ये मिक्स करून घेऊ. तर इथे आता आपली पावडर छान दुधामध्ये मिक्स करून तयार झालेली आहे. आता ही कस्टर्ड पावडर आपल्याला सर्व दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. सगळं यामध्ये टाकून घ्यायचं आणि चमच्याने छान आपल्याला एक दोन मिनिट हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोड्या वेळातच आपलं जे दूध आहे याला छान असा दाटसरपणा येईल. थोडा वेळ आपल्याला हे छान असं ढवळत राहायचं आहे. तर अगदी बाजारात जसा मिळतो अगदी तसाच बदाम शेक, तसंच टेक्स्चर आपल्याला घरीसुद्धा बनवता येतो. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. तर इथे थोडा वेळ साधारण आपल्याला हे सतत असं ढवळत राहायचं आहे. तर साधारण दोन तीन मिनिटच झाले आहे. तर तुम्ही इथं बघू शकाल आपला जो बदाम मिल्कशेक आहे बनवून तयार झालेला आहे. तर खूप छान असा याला दाटसरपणा आलेला आहे. आता हा संपूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर याला आणखीनच खूप दाटसरपणा येतो. तर आता आपण एका बाउलमध्ये हा काढून घेऊ. तर सगळा एका बाउलमध्ये आपल्याला बदाम मिल्कशेक काढून घ्यायचा आहे आणि संपूर्ण थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला सर्व करायचा आहे. तर इथे आता एका बाउलमध्ये काढून आपण थंड व्हायला साईडला ठेवून देऊ.
तर आता इथं बघू शकाल तुम्ही, आपला जो बदाम मिल्कशेक आहे संपूर्ण थंड झालेला आहे. आता हा आपण एका काचेच्या ग्लासमध्ये सर्व करून घेऊ. तर मस्त इथे थंड थंड असा बदाम मिल्कशेक काचेच्या ग्लासमध्ये सर्व करून घ्यायचा आहे. सोबतच वरतून त्यामध्ये आवडीनुसार थोडेसे ड्रायफ्रुट्सचे काप घालायचे आहेत. तर आता बाहेर जाऊन खाण्याची गरज नाही, अगदी बाजारात मिळतो तसाच क्रीमी टेक्स्चरचा बदाम मिल्कशेक घरच्या घरी बनवून तयार आहे. चला तर मग अशा आणखीनच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.